चीनचे जे सेंट्रल मिलिटरी कमिशनचे उपाध्यक्ष आहेत झांग युक्सिया यांच्या विरुद्ध एक लष्करी कारवाई सुरू झालेली आहे. आणि ही कारवाई जी आहे ही केवळ एक नुसती कारवाई नाही आहे, तर हा चीनमधला एक मोठा सत्ता संघर्ष आहे. आणि याच्यामध्ये हे जी व्यक्तिमत्व आहे हे शी जिनपिंग यांचे बालपणातले म्हणजे मित्र होते. त्यांचे वडील हे शी जिनपिंग यांच्या वडिलाचे मित्र होते. आणि अशा व्यक्तींवरती जर कारवाई होत असेल तर काहीतरी भयंकर घडलं आहे असं समजायला काहीच हरकत नाही. आता नेमकं काय झालेलं आहे, हे कोण होते? तर हे जे झांग युक्सिया जे आहेत हे एक मोठे जनरल आहेत आणि ते एक नुसते जनरलच नव्हते, तर ते सेकंड जनरेशन जनरल होते. म्हणजे त्यांचे वडीलसुद्धा चीनी कम्युनिस्ट पार्टीमधले एक मुख्य होते. तर त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबियांचा आणि शी जिनपिंग यांच्या कुटुंबियांचा एकमेकाशी खूपच संबंध होता. आणि हे एक असे जनरल आहेत की ज्यांना जे व्हिएतनामचं युद्ध 1979मध्ये झालं होतं त्याच्यातसुद्धा त्यांना अनुभव होता. आता <coughs> माफ करा, त्यांच्यावरती आरोप काय आहेत? त्यांच्यावरती आरोप असे आहेत की त्यांनी जे अणुबॉम्बची जी रहस्य आहेत, अणुशक्तीची जी रहस्य आहेत, ही अमेरिकेला लीक केली असावी अशी माहिती समोर येते आहे. आणि याच्याशिवाय चीनचा जो रॉकेट फोर्स आहे त्याच्यामध्ये अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं घडली होती, त्यामध्ये सुद्धा त्यांचा हात असावा अशा प्रकारे सांगण्यात येतं. आता हे एक अंतर्गत कलह आहे की खरोखरच काहीतरी भ्रष्टाचाराचा प्रकार आहे हे सांगता येत नाही, परंतु एवढं नक्की की हा केवळ भ्रष्टाचार नाही, हा अंतर्गत कलहसुद्धा असावा. कारण शी जिनपिंग जे आहेत हे सगळी जी सत्ता आहे आपल्या हातात केंद्रित करू इच्छितात आणि ते अशा कुठल्याही माणसाला ठेवायला तयार नाहीत की जे त्यांच्या विरोधात मोठे होऊ शकतात. तर म्हणजे त्यांनी गेल्या काही वर्षामध्ये अनेक लोकांना सॅक केलेला आहे, ज्यांच्याविषयी त्यांना थोडासा जरी संशय आला की हा आपल्या विरुद्ध जातो आहे तर त्यांनी त्यांना सॅक केलं आहे आणि आपल्या सगळ्या प्रतिस्पर्धींना त्यांनी तिथून रिमूव्ह केलेलं आहे. आणि आता 2027मध्ये चीनची जी 21वी काँग्रेस आहे चीनी कम्युनिस्ट पार्टीची ती होणार आहे, तर त्याच्याकरता ही तयारी केली जात असावी. आता दुसरा मुद्दा आहे की चीनचं लष्करी आधुनिकीकरण आणि तैवानवरती कब्जा. 2035च्या आधी चीनला आपलं लष्कर आहे हे सर्वात अनुभवी आणि सर्वात प्रगत असं लष्कर बनवायचं आहे आणि त्याकरता मोठ्या प्रमाणात शस्त्र विकत घेतली जातात आणि या शस्त्र विक्रीमध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला असावा असे आरोप आहेत. म्हणजे शस्त्र असो की दारुगोळा असो, आणि असं पण म्हटलं जातं की त्यांनी जी ॲम्युनिशन घेतली तीसुद्धा चांगली नव्हती. तर यामुळे त्यांच्यावरती काही प्रमाणामधले आरोप हे खरे असूसुद्धा शकतात, पण एवढं मात्र नक्की की हा केवळ भ्रष्टाचार नाही, ते चीनच्या शी जिनपिंग यांना एक प्रतिस्पर्धी म्हणून पुढे येत होते, तर त्याकरता त्यांना काढलं गेलं असावं, असं आपण विश्लेषण हे करू शकतो. पण मला वाटतं याच्याहून जास्त महत्त्वाचं असं आहे की या सगळ्या प्रकरणाचा भारतावरती नेमका काय परिणाम होईल. तर याचं उत्तर असं आहे की ज्यावेळेला चीनमध्ये अशा प्रकारची उथलापथल चालते, तर त्यावेळेला घरच्या प्रॉब्लेम्सवरून लोकांचं लक्ष काढून बाहेर घेऊन जाण्याकरता LAC म्हणजे लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल, जी भारत आणि चीनमधली जी सीमा आहे तिथे चीन काही प्रमाणामध्ये गडबड करू शकतो, हे एक भाग आहे. आणि दुसरं, जर यांनी खरोखरच या जनरल साहेबांनी जर गुप्तहेर म्हणजे गुप्तहेरांना न विचारता काही बातमी शेअर केली असेल अमेरिकेशी, तर हे चीनच्या गुप्तहेर खात्याचं पण एक हे मोठं अपयश आहे. तर थोडक्यामध्ये की ही जी कारवाई झांग युक्सियाच्या विरोधात केली जाते याच्यामध्ये काही प्रमाणात भ्रष्टाचार नक्की असावा, परंतु आता ते चीनच्या हुकुमशहांना नकोशे झालेले आहेत, म्हणून ते त्यांना आता चीनमधली जी एक शुद्धीकरणाची मोहीम चाललेली आहे त्याकरता त्यांना काढलं असावं असं सुद्धा म्हणता येईल. थोडक्यात शी जिनपिंग आपली सत्ता 2027च्या आधी अजून जास्त मजबूत करत आहेत.